किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे आज या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, अतिशय प्रसिद्ध असं हे ठिकाण, सर्व धर्म समभावासाठी अतिशय योग्य असं हे ठिकाण, या ठिकाणी सर्व धर्माचे भाविक पूजेसाठी येत असतात. आपण या ठिकाणी आलेला आहात, काय सांगाल?
खरं तर महाराष्ट्र राज्याचे जे ऐतिहासिक ठिकाणं आहेत त्या ऐतिहासिक ठिकाणामध्ये जुन्नरचा हा जो बाडा आहे हा बाडा अतिशय देखणा आणि अतिशय पवित्र आहे. मला आठवतंय की मी ज्या वेळेला जुन्नर तालुक्याच्या विधानसभेचा फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा वरती शिवाई मातेचे दर्शन घेतलं आणि खाली येऊन या दर्ग्यामध्ये दर्शन घेतलं. याच्यामध्ये माझ्याबरोबर जमीरभाई असेल किंवा आमचा मित्र सरफराज असेल, त्यांचे वडील आहेत ते, आज एवढं वय आहे नव्वद वर्ष, त्यांनी मला सांगितलं की ह्या दर्ग्यावर तुम्ही जर आले आणि तिथे जर चादर चढवली तर तुम्हाला तुमच्या मनातल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. आणि तो दिवस मला आजही आठवतोय की या दर्ग्याचं महत्त्व फार मोठं आहे. मी सांगतो की जुन्नर तालुका हा जो आता पर्यटन झाला आहे म्हणजे special tour tourism zone, special tourism झोनमध्ये जे काय आपण उद्या जुन्नर तालुक्याच्या महत्त्वाच्या गोष्टी घेणार आहे त्याच्यामध्ये पर्यटनामध्ये अमेरिकेचा माणसाला यायचा असेल, रशियाचा माणसाला यायचा असेल, जगातला कुठल्या माणूस ज्यावेळेला भारतामध्ये येईल तर जुन्नर तालुक्यामध्ये जे काही स्थळ आहे त्याच्यामध्ये या भाड्याच्या असलेल्या या याचा दर्ग्याचा पर्यटन स्थळा स्थळामध्ये मी स्वतः तालुक्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी समावेश करणार आहे. याची मला आनंदाची बाब आज याच्या ठिकाणी आपल्यासमोर सांगायची आहे. महाराष्ट्राच्या असलेल्या रजिस्टर पोझिशनला आज या भाड्याचं नाव इथून पुढच्या कालखंडामध्ये घेतलं जाईल आणि म्हणून या दर्ग्याचं एक वेगळं महत्त्व आहे. मला खूप लोकांनी सकाळपासून फोन केले, पण आज लग्नतीथ मोठी होती, परंतु सगळ्यात शेवटी संध्याकाळच्या वेळेला मी सुनील ढोबळे साहेबांना फोन केला, गोसावी साहेबांना फोन केला, संतोष केदारी जे आहे आमचे सरपंच त्यांच्याशी बोलणं केलं आणि आम्ही सगळी मंडळी जमीरभाईंना फोन केला, ते थोडंसं लग्नाच्या निमित्तानं थोडे बाहेर आता पाच दहा मिनिटामध्ये येतीलच, परंतु अतिशय श्रद्धेचं ठिकाण आहे, हिंदू आणि मुस्लिम बांधवाचं ऐक्याचं ठिकाण आहे आणि इथे आल्यानंतर निश्चितपणे माणसाला एक वेगळ्या पद्धतीचा आनंद फील होतो. मला आजच्या या उत्सवाच्या निमित्ताने तमाम हिंदू मुस्लिम आणि या जुन्नर तालुक्याच्या तमाम जनतेला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत, हे मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगायचं आहे.
दादा, या ठिकाणी असं म्हटलं जातं की जो कुठला नवस केला किंवा कुठली मन्नत मागितली त्या ठिकाणी पूर्ण होते. जुन्नर तालुक्यातील आम जनतेसाठी तुम्ही काय मागाल?
नाही, जुन्नर तालुक्यासाठी मी अमनचा पैगाम मागेल, शांततेचा पैगाम मागेल आणि परमेश्वराला सांगेल की सगळ्यांची उन्नती व्हायला पाहिजे. फुलो अब आगे बढ़ो, फुलो पदो आगे बढ़ो, सब जन अपनी उन्नति करे, सब जन आगे बढ़े, ये तरक्की हो जाए अपनी पूरे ये दुनिया के अंदर. भारत भारत भूमि की इंडिया आगे बढ़ना चाहिए. हर एक बच्चा सीखना चाहिए और एक प्यार मोहब्बत का पैगाम लेके चलना चाहिए, क्योंकि प्यार और मोहब्बत का पैगाम, अमन का पैगाम ही सबसे बड़ा जन्नत का पैगाम है और उसको लेके आगे चलना पड़ेगा सबको. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. इसके ऊपर बड़ी कोई बात नहीं है. हम सब मिल मिलजुल के अगर रहेंगे, अच्छी तरह तौर तरीके से अपन अगर एक साथ में आगे चलेंगे तो मेरे ख्याल से ये इंडिया को आगे चलना चाहिए. और यही पैगाम आज के उत्सव के तरफ से मैं अपने सब पूरे तालुके के जनता को देना चाहता हूँ.
निश्चितच ह्या उत्सवाचं महत्त्व फार मोठं आहे. या भारतामध्ये, या जुन्नर तालुक्यामध्ये अमन शांती लाभू दे, प्रत्येकाची तरक्की होऊ दे, प्रत्येकाची प्रगती होऊ दे, असंच आमदार शरददादा सोनवणे यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन राजेश आमलेसह Amol Gaikwad, I one news, Junnar.